नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या D marathi चॅनलवर. आज आपण साजरा करतोय एक खास सण म्हणजेच दिवाळी. हा सण म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा उत्सव. आणि या खास प्रसंगी आपण आज बोलणार आहोत दिवाळीच्या सणाचं महत्त्व आणि त्याचबरोबर लक्ष्मी देवीशी निगडीत एक पौराणिक कथा जी तुम्हाला नक्कीच आवडेल. दिवाळी हा फक्त चार दिव्यांचा सण नाही, तर हा सण आपल्याला आपल्या संस्कृती, परंपरा, श्रद्धा यांच्याशी जोडतो. तर चला सुरू करूया हा प्रवास. आणि हो, जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच मिळतील. भाग 1, दिवाळीचं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. मित्रांनो, दिवाळी हा सण भारतात आणि जगभरातल्या भारतीयांमध्ये खूप उत्साहाने साजरा केला जातो. हा सण साधारणपणे 5 दिवसांचा असतो. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, मुख्य दिवाळी, अन्नकूट आणि भाऊबीज. प्रत्येक दिवसाचं स्वतःचं एक खास महत्त्व आहे. धनत्रयोदशी या दिवशी आपण धनाची आणि आरोग्याची पूजा करतो. धन्वंतरी देवाची पूजा केली जाते, जे आयुर्वेदाचे जनक मानले जातात. याच दिवशी नवीन वस्तू, सोने, चांदी इत्यादी खरेदी करण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशी या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, म्हणून हा दिवस अंधारावर प्रकाशाचा विजयाचं प्रतीक आहे. म्हणून उटणं लावून अभयस्नान करण्याची पद्धत आहे. मुख्य दिवाळी हा दिवस लक्ष्मीपूजनाचा असतो. संध्याकाळी घरात दिवे लावले जातात आणि लक्ष्मी गणपतीची पूजा केली जाते. हा सण समृद्धी आणि सुखाचं प्रतीक आहे. अन्नकूट या दिवशी अनेक प्रकारचे अन्न बनवले जातात आणि भगवानाला अर्पण केले जातात. हा दिवस कृतज्ञतेचा आहे. भाऊबीज भावंडामधील प्रेमाचं प्रतीक असलेला हा दिवस, जिथे बहीण भावाला औक्षण करते. दिवाळी म्हणजे फक्त फटाके आणि मिठाई नाही, तर हा सण आपल्याला आपल्या कुटुंबाशी, समाजाशी आणि परंपरेशी जोडतो. पण यामागे एक खास कथा आहे जी लक्ष्मी देवीशी निगडीत आहे. चला ती कथा ऐकूया. भाग 2, लक्ष्मी देवीची पौराणिक कथा. आता आपण जाणून घेऊया लक्ष्मी देवीच्या उद्याची समुद्र मंथनाची पौराणिक कथा, जी खूप रंजक आहे. खूप खूप वर्षांपूर्वी देव आणि दानव यांच्यात सतत युद्ध चालायचं.
दोघांनाही अमरत्व हवं होतं, जे फक्त अमृत प्यायल्याने मिळू शकत होतं. पण हे अमृत मिळवण्यासाठी खूप मोठं काम करावं लागणार होतं. समुद्र मंथन म्हणजेच क्षीरसागराचं मंथन. देव आणि दानवांनी मिळून हे मंथन करण्याचा निर्णय घेतला. मंथनासाठी त्यांनी मंदार पर्वत रवी म्हणून आणि वासुकी नाग दोरी म्हणून वापरला. भगवान विष्णूंनी कासवाचा रूप घेऊन मंदार पर्वताला आधार दिला. मंथन सुरू झालं. खूप वेळ मंथन केल्यानंतर समुद्रातून अनेक रत्न बाहेर येऊ लागले. पहिलं बाहेर आलं हलाहल विष, जे इतकं प्रचंड होतं की सगळं विश्व नष्ट होऊ शकतं. पण भगवान शंकरांनी ते विष प्राशन केलं आणि त्यांचा कंठ निळा झाला, म्हणून त्यांना नीलकंठ म्हणतात. त्यानंतर बाहेर आली कामधेनू गाय, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, अप्सरा आणि बरंच काही. आणि मग सगळ्यात शेवटी समुद्रातून प्रकट झाल्या लक्ष्मी देवी. त्या इतक्या सुंदर आणि तेजस्वी होत्या की सगळे त्यांच्याकडे पाहतच राहिले. लक्ष्मी देवींनी भगवान विष्णूंना आपले पती म्हणून निवडलं आणि त्या त्यांच्यासोबत वैकुंठात राहू लागल्या. पण ही कथा इथे संपत नाही. लक्ष्मी देवींनी सगळ्यांना आशीर्वाद दिला की जे खऱ्या मनाने त्यांची पूजा करतील त्यांच्या घरी समृद्धी आणि सुख येईल. म्हणूनच दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो, जेणेकरून आपल्या घरात सुखशांती आणि समृद्धी यावी. या कथेतून आपल्याला एक खूप मोठा संदेश मिळतो. चांगल्या गोष्टींसाठी मेहनत आणि सहकार्य गरजेचं आहे. देव आणि दानवांनी एकत्र येऊन मंथन केलं, तसंच आपणही आपल्या आयुष्यात मेहनतीने आणि चांगल्या विचारांनी समृद्धी मिळवू शकतो. भाग 3, लक्ष्मी पूजनाची तयारी आणि विधी. आता आपण बोलूया लक्ष्मी पूजन कसं करावं. मित्रांनो, लक्ष्मी पूजन हा दिवाळीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. चला पाहूया काही सोप्या टिप्स. घराची स्वच्छता. लक्ष्मी देवी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी येतात, म्हणूनच घर स्वच्छ करा, रांगोळी काढा आणि दिवे लावा. पूजेची तयारी. एका चौकीवर लाल कापड टाका, त्यावर लक्ष्मी आणि गणपतीची पूजा किंवा फोटो ठेवा. हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, सुपारी, खडीसाखर यांचा समावेश करा. घरात आणि घराबाहेर तुपाचे किंवा तेलाचे दिवे लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा येते. सकारात्मक विचार. पूजा करत असताना मनात चांगले विचार ठेवा. लक्ष्मी देवी केवळ पैसा नाही तर सुख, शांती आणि समृद्धीही देतात. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमच्या कुटुंबासोबत हा सण आनंदाने साजरा करा.
मित्रांनो, दिवाळी हा सण आपल्याला एकत्र आणतो. लक्ष्मी देवीची कथा आपल्याला सांगते की मेहनत, श्रद्धा आणि चांगल्या कृतीने आपण आपलं आयुष्य सुंदर करू शकतो. तुम्ही दिवाळी कशी साजरी करता? तुमच्या घरात काय खास पदार्थ बनवतात किंवा तुम्हाला कोणती पौराणिक कथा ऐकायला आवडेल? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या कुटुंबांपर्यंत आणि मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. आमच्या D marathi चॅनलला सपोर्ट करायला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच मिळतील. शुभ दीपावली. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.